त्याच्यामुळे कृष्ण हे कृष्ण आणखी आणि विरोधकांच्या खालती का ना तुम्ही माझ्या अनेकांना

विरोधी पक्षामध्ये जा? विरोधी पक्ष नेता बनवणे एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही प्लीज साफ एकदा तो कुठला माझे आहे एवढं मतदान केलं एवढं मतदान केलं हे के पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक, एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये पक्ष वाहून गेला अरे भूषण तुझं काय पगलंच नाही कुठं गेलो चमत्कार कोणी गेला लाडक्या बहिणींनी त्यामुळे तुमच्या मला भेटायला आला माझे द्यायला आलात अभिनंदन करायला आला मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा खंबीरपणे उभा आणि ही ला लाग ला, ला। लाग योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणीच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार लाडकी बहीण योजना झाली तीन गॅस सिलेंडरची योजना झाली इथे झाले एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली एक लाडकी लखपती योजना आपण केली मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण या विचारपूर्वक घे आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचं आहे तो सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरिबीच्या वर काढ पंचवीस कोटी मोठा आघाड आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी कोटी झोपका कामाने भोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमीच सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा ती मी त्यांना सांगायचो थम्पिंग मेजॉरिटी आता थम्पिंगपेक्षा तुम्ही हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आला याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची चौकर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं देशामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर भरती खूप खूप आपले आभार मानतो आणि लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे त्यांचं सगळ्यांनी सगळ्यांनी तिकडे बघा मीडियाने आमच्या तिकडे धन्यवाद जा, जय हिंद जय महाराष्ट्र लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावा आता दोन लाडा पाहिजे सगळ्यांच्या आतवरती लाडक्या बघणीच्या लाडक्या भावा